खूप गर्दी आहे आणि भैरवनाथ महाराजांचा रथ गेलाय पुढे, आता पूजाच्या घराकडे गेलाय. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सहा वाजले. सकाळी मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला, त्यानंतर दुपारी काही शूट केलं नाही आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर पूजा आली होती घरी, मस्त उसाचा रस वगैरे पिला. आज प्रदोष आहे ना, तर मला काही प्रदोषची पूजा करायची नाही, करणार होते पण अचानक प्रॉब्लेम आला आणि मग मी साडी वगैरे सोडून टाकली. सफेद होती ना व्हाईट, आणि गाऊन घातला, कारण कामं पण करायची होती घरातली, आवरायचं होतं मला. तर राहुल गेलेला आहे बाहेर आणि खूप अंधार अंधार आहे घरात, कारण आमच्याकडे आत्ता इतक्यातच लाईट गेली आहे. आणि मी चालली वरती टेरेसवरती, म्हणून दरवाजा लोटते, कारण आता आहे ना खालचा दरवाजा मी ना ओपन ठेवतच नाही. अंधारात तुम्हाला माझा चेहराही दिसतोय की नाही. तर चला वरती टेरेसवरती मिस्टर गेलेले, तर ते काय करताय बघू. आणि आमचा लसूण इथे पण बांधलाय, वरती पण बांधलाय पत्र्याला. आणि माझ्या मिस्टरांना जुने गाणे फार आवडतात, तर खूप पसारा पसारा झालेला आहे आमच्या टेरेसवरती सध्या. तर हे बघा, आणि हा बघा लसूण, माती पडेल माझ्या डोक्यावर. मिस्टर काही दिसत नाहीये, मिरच्या भरल्या आहे, काही बाकी आहे. <laughs> मॉलचं काम आज जरा बंद आहे, नाहीतर सारखा आवाज, डोकं भनभन करतं त्या आवाजाने. चला संध्याकाळची वेळ झालेली आहे, घरातली थोडीशी कामं होती ती पण आवरली, मी पण फ्रेश झाली, थोडंसं स्किन केअर केलं आणि आता पुन्हा रात्रीचं जेवण बनवायचं आहे. आपण गृहिणी म्हटलं ना तर सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत सतत कामात बिझी असतो आणि मग त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतो, कारण आपण चेहऱ्याची आपल्या स्वतःची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुमचे जुने व्हिडिओ बघितले ना तर त्यामध्ये तुमचं वय खूप जास्त वाटतं आणि आताचे व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये तुमचं वय खूप कमी दिसतंय, तर असं का? खरं तर मला पण त्यांची कमेंट वाचून हसू आलं की आपलं वय जर आता कमी दिसायला लागलंय. वय तर काय आपलं कमी होत नाही, पण आपण कामासोबत स्वतःची काळजी घेतली, स्किनची काळजी घेतली तर नक्कीच आपलं वय कमी दिसतं. तर गेली काही महिन्यांपासून मी माझ्यासाठी एक प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, तर याआधी पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर CureSkin ॲपवरून मी हे प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, तर याचा रिझल्ट मला खरंच खूप छान मिळाला. तर आता तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षाही माझा चेहरा आहे ना ग्लो करतोय, चेहऱ्यावरती जे वांगचे डाग होते ते पण कमी झाले. तर आता हे प्रोडक्ट जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर CureSkin ॲपवरती जाऊन तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तिथे तुम्हाला एक तज्ज्ञ डॉक्टर मिळतील. पहिले तर ते तुम्हाला तुमची भाषा सिलेक्ट करायला लावतील, मराठी, हिंदी, इंग्लिश, त्याप्रमाणे तुम्ही तुमची भाषा सिलेक्ट करायची आहे. सर्वात आधी ते आपलं नाव, वय, आपल्याला काही मेडिसिन चालू असेल तर ते विचारतील. त्यानंतर मग ते आपल्याशी लाईव्ह चॅट करतील. तर इथे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल ते आपल्या चेहऱ्याचे फ्रंटचे आणि साईडचे फोटो पण मागवतात. तर त्यानुसार मग आपल्याला प्रोडक्ट बनवून तयार करून पाठवतात.
आपलं वारंवार फ्री चेकअप होत असतं, आपल्याला कुठे पैसे द्यायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही, आपला वेळ पण वाचतो आणि घर बसल्या आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि त्यांचा डाएट फॉलो केला ना, म्हणजे ते सांगतील तशा प्रकारे तुम्ही खाल्लं पिलं पाणी पिलं तर तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट खूप छान मिळेल. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात, ताई स्किन केअर विषयी थोडंसं सांगा, म्हणून आज म्हटलं थोडासा वेळ काढून तुम्हाला याबद्दल माहिती देऊ. माझ्यासाठी त्यांनी हे प्रोडक्ट तयार करून पाठवलेलं आहे. तर यामध्ये चार प्रकारच्या क्रीम आलेल्या आहे. हा फेसवॉश तर आपण सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला लावू शकतो. सनस्क्रीन आलेली आहे, तर डे टाईम आपण ही वापरू शकतो. त्यानंतर ह्या दोन प्रकारच्या क्रीम आलेल्या आहे, तर रात्री आणि सकाळी दोन्ही वेळेला आपण ह्या क्रीम लावू शकतो, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या वांगचे डाग असो किंवा डार्क स्पॉट असो ते कमी व्हायला मदत होते. तर हा क्युअर स्किनचा फेसवॉश आहे. तर दिवसभरातून आपण दोन वेळेला हा वापरू शकतो, सकाळी आणि संध्याकाळी. थोडासा हातावरती घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांनी गालावरती गोलाकार आकारामध्ये फिरवत एखादा मिनिटभर मसाज करायचा आहे. त्यानंतर थंड स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून काढायचा आहे आणि कोरड्या नॅपकिनने पुसून काढायचा. त्यानंतर सेकंड क्रीम क्युअर स्किनची सनस्क्रीन, तर ती आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे. आपण काही ना काही कामानिमित्त बाहेर जात असतो आणि उष्णतेच्या तीव्र किरणांपासून आपल्या त्वचेचं संरक्षण व्हावं यासाठी ही क्रीम आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची, ज्यामुळे आपल्या चेहऱ्याला ग्लो येतो. त्यानंतर तीन आणि चार नंबरची क्रीम दिलेली आहे, तर ती आपण सकाळी रात्री दोन्ही वेळेला लावू शकतो, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट वांगचे डाग कमी होण्यास मदत होते. तर ह्या चारही क्रीम लावल्यापासून माझ्या चेहऱ्यावरती खूप छान मस्त ग्लो आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हे प्रोडक्ट जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर इथे Coupon code दिलेला आहे माझा, तर तो तुम्ही वापरला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे डिस्काउंट पण मिळेल. आपलं आहे ना रोज मसाले करण्याचं काम चालूच असतं, त्यासाठी ना मिरच्या कडक उन्हामध्ये सुकवून आम्ही ना भरून ठेवल्या आहे. तर हे पहा, इथे सर्व गोण्यांमध्ये मिरच्या भरून ठेवल्या आहे निवडून व्यवस्थित. आणि ही काश्मीरी बेडगी मिरची आहे, तरीसाठी वापरतात ना, तर ती पण अशी व्यवस्थित मस्त कडकडीत वाळलेली आहे. सर्व काही मिरच्याच भरून ठेवल्या आहे. थोडासा पसारा पसारा झाला आहे टेरेसवरती, तर तोच आवरायचा आहे. आणि हे बघा, संध्याने मला आहे ना मस्त मोठे मोठे टप पण पाठवले दोन, अजून दोन टप हो. हा इकडे तिने आहे ना तिच्या घराजवळ आले होते विकायला, तर हे दोन आम्हाला आहे ना काही पण वस्तू टाकायला आहे ना टप लागत होते मोठे मोठे, म्हणून मग तिने घेतले आणि पाठवले दुपारी. इकडे पण मिरच्या वाळत टाकल्या होत्या का? हम्म, माझ्या बोटाला हाताला कापलेले आहे ना, म्हणून मग मी काय हात लावत नाही मिरच्यांना. हे बघा थोडंसं आहे ना सुकायला लागलेली आहे जखम, दुखत नाहीये पण अशी थोडीशी दिसते ना, त्यामुळे मग तिखट लागते ना मिरची बोटाला, मग तेच भरतात. मी खालचा पसारा आवरते, काय नाही.
मग काय म्हणणं होतं की पलंग मोकळा करून मिरच्या रचून घ्या.
कसं काय काय हो, मी येते ना दोन मिनिट, थोडंसं आवरते आणि येते वरती तुम्हाला मदत. हा ठेवू नका तोपर्यंत, कारण मला वरती चूल ठेवायची आहे, मला व्यवस्थित करायचंय. माझं आता चालू आहे की वरती चूल ठेवायची आणि वरती रेसिपी वगैरे मी दाखवणार आहे चुलीवरच्या, कारण घरामध्ये नाही ठेवू शकत. तर इथे ना ही जागा सर्व काही स्वच्छ करायची मला, हे काढायचं आहे इथलं सर्व काही आणि इकडेच ठेवणार आहे. माझा विचार चालू आहे की वरती ना मस्त गार्डन करायचं, म्हणजे छान मस्त झाडं आणायची, रोपं आणायची फुलांची, अजून काही मी लावणार आहे आणि वरतीच रेसिपी वगैरे करायच्या काही चुलीवरच्या. आणि पाटा वरवंटा सर्व काही दगडी खलबत्ते वगैरे मी आणलेले ते पण वरती ठेवणार आहे. आणि सर्व काही व्यवस्थित थोडंसं डेकोरेट करायचं आहे, थोडासा कलर वगैरे कलरिंग द्यायचं आहे भिंतीला, कलर वगैरे करणार आहे. तर माझा असा विचार चालू आहे की वरती थोडंफार व्यवस्थित आता करू, तर तीच सुरुवात करणार मी. आणि मिरच्या काही नाही, मिरच्या इकडे उन्हामध्ये किंवा मागच्या टेरेसवरती सुकायला टाकतो आम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही मिरच्यांचा. पण या सेडखाली आहे ना इथे मी माझा रेसिपीचा काय म्हणतात त्याला किचन असा थोडासा पारंपरिक पद्धतीमध्ये दिसेल असा करणार आहे मी, जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे पाट्यावर मिरची वाटून खलबत्त्यामध्ये ठेचा ठेचून असं सर्व काही मला ते दाखवायचं आहे तुम्हालाही पण. आणि चाललं आहे माझा विचार की इथेच वरती टेरेसवरती आपल्याला तो सेटअप बसवावा असं माझं म्हणणं आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि वरचा परिसर छान दिसतोय, सगळीकडे अशी ग्रीनरी ग्रीनरी दिसते, हिरवं दिसते. चला लाईट आली का बघते मी, ठेवा, नंतर मी येते थोड्या वेळात, मग आपण हे सर्व काही लावू. काल मी मार्केटमधून तांदूळका घेऊन आले ना, तर एका ताईंची कमेंट आली होती की तांदूळका म्हणजे काय, तर ही पालेभाजीच आहे, रानभाजी, शेतामध्ये ती पिकांमध्ये कुठे पण आपोआप उगते, तर मला खूप आवडते, मग मी ती आज करते, तर तुम्हाला रेसिपी पण दाखवते मी. आणि बाजूला शेगडीवरती मी हिरवी मिरची घालून बटाट्याची भाजी पण बनवली. तांदूळका मी निवडून घेतली आणि गरम पाण्यामध्ये फक्त थोडीशी वाफवते, खूप जास्त उकडायची नाही. बटाट्याची भाजी, तांदूळक्याची भाजी, भाकरी बनवणार आहे मी, बाजरीची भाकरी. कढईमध्ये तेलामध्ये मी फोडणीला जिरं आणि हिंग टाकला, त्यानंतर लसूण कांदा टाकला, हलकासा तो गुलाबी रंगावरती परतवून घेतला. त्यामध्ये हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी लाल सुक्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तांदूळक्याच्या भाजीला कांदा टाकतात, तर कांदा घालून ही भाजी खरंच खूप मस्त लागते. वाफवलेली भाजी आता त्यामध्ये टाकते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाच एक मिनटं मंद आचेवरती ही भाजी ना शिजू द्यायची. अर्धवट आपण वाफवून घेतलेली आहे, अर्धवट ती नंतर शिजवायची. तर खूप भारी लागते ही भाजी भाकरीसोबत. सर्व स्वयंपाक झाला, मिस्टरांसाठी ताट तयार केलं, बटाट्याची भाजी, तांदूळक्याची भाजी बनवली, भात भाकरी बनवल्या आणि मला पण ताट तयार केलेलं आहे. तर मी आज मस्त बाजरीची भाकरी चुरून त्यावरती बटाट्याची पातळ भाजी घेते. मला खूप आवडते अशी भाजी भाकरीवरती खायला मस्त चुरून. तर मी आता जेवण करते. राहुलचं पण जेवण झालेलं होतं. मिस्टर टेबलवरतीच जेवण करतात कारण त्यांना खाली बसता येत नाही ना, त्यामुळे मग ते वरती बसले सोफ्यावरती आणि मी खाली बसूनच जेवते. आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. मी जरा वेळ ना इथल्या इथे चक्कर मारते. जेवण झाल्यानंतर थोडंसं चाललं फिरलं तर जेवण पण पचतं, म्हणून म्हटलं थोडा वेळ इथे चक्कर मारू ओट्यावरती. आणि खूप छान मस्त अशी हवा सुटलेली थंडगार बाहेर आहे ना, भारी वाटतं. पण मच्छर पण खूप आहे. राहुल गेला आहे थोडा वेळ, तो पण चक्कर मारायला, रात्रीचा जात असतो चक्कर मारायला तो. कडी लावली होती मी, तुम्ही घरात होते म्हटलं घ्या कडी लावून बसा.
गेली.
हा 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 गेली ना, गेली गेली.
हा कुठं गेली?
चला बाहेर बसायला छान वाटतं, पण डास खूप चावू राहिले हो. घरामध्ये मी अगरबत्ती लावली मच्छरची आणि फॅन कूलर बंद करून ठेवलेला आहे, म्हणून मग मला बाहेर थांबावं लागतंय. आता तुम्ही कुठं चालले? हा चक्कर मारायला?
गरम झालं का?
गरम झालंय. अहो इथंच किती भारी हवा लागते.
ते डास तुला ओळखीच्या म्हणून चावते नाही ते.
<laughs> माझी त्यांची ओळख आहे काय? <laughs>
ही गाडी कोणाची?
ते आमच्या सिन्नरची भैरवनाथ महाराजांची भव्य अशी यात्रा असते. खूप मोठी गर्दी असते दिवसभर आणि डास खूप चावू राहिले. इथे आमच्या घरासमोर भैरवनाथ महाराजांचा रथ येतो, तर सर्व बायका रथाची पूजा करतात भैरव भैरवनाथ महाराजांची आणि नारळ वगैरे फोडतात. तर खूप बघण्यासारखं असतं ते. उद्या मी तुम्हाला दाखवेलच. मिस्टर आणि राहुल दोघे नारळ घेतील फोडून. आम्ही ना दरवर्षी पाच नारळ फोडतो. पहिल्यापासून फोडतात, माझे सासरे होते तेव्हा फोडायचे, पण ते का पाच फोडतात माहीत नाही मला, म्हणून आम्ही पण पाच नारळ फोडतो. आणि उद्याचा दिवस खरंच खूप छान राहतो, तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल व्हिडिओ. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. खूप वारं सुटलंय बाहेर, हवा खूप आहे, वादळ सुटले वादळ. <laughs> मी काही उडायची नाहीये, आली घरात.
आता वाजले दुपारचे पावणे तीन, दुपार झाली आहे. मिस्टर शेतात गेले सकाळी, ते पण येतील आता पाच दहा मिनिटामध्ये. मला बोलली होती अडीच वाजता येतो मी. आणि आज आमच्या सिन्नरची यात्रा आहे, गावची यात्रा. भैरवनाथ महाराजांचा रथ येईल आता आमच्या घरासमोर. खूप मोठी गर्दी असते, खूप छान असतं, बघण्यासारखं असतं. मी काल तुम्हाला सांगितलं ना, तर भैरवनाथाची रथाची मिरवणूक पूर्ण सिन्नरमध्ये असते. तर सकाळी पहाटे रथ निघतो मंदिरामधून आणि पुन्हा संध्याकाळी साडेसातपर्यंत रथ पोहोचतो. तर सर्व बायका पूजेसाठी ताट तयार करतात, रथाची पूजा करतात, ओवाळतात. तर बैलजोडी लावतात रथाला, प्रत्येकजण ज्यांच्याकडे बैल असतील ते ते लावतात. तर खूप छान असते यात्रा, बघण्यासारखी असते. तर मी तर काही मंदिरामध्ये गेली नाही दर्शनाला आणि इथे पण पूजा करायची नाही मला. तर आज मिस्टर आणि राहुल दोघे पण पूजा करतील आणि नारळ वगैरे फोडतील. तर नक्की बघा, आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. थोड्या वेळाने येईल रथ आता अर्धा पाऊण तासाने. काय आणलंय?
लाकडं
आणा आणा, माझ्या चुलीसाठी सरपण घेऊन आले, लाकडं वाळलेले. डोक्याला टॉवेल बांधूनच आले काय तुम्ही? ऊन लागतं म्हणून.
जातानीच बांधून गेलो होतो.
हा, जातानाच बांधून गेले होते मिस्टर टॉवेल. ऊन लागतं ना, खूप ऊन आहे बाहेर. ठेवा तिथं बाहेर घडीभर, का घरात आणताय? गच्चीवरच न्यायला लागल. आणा. आमच्याकडे आता लाईट गेलेली आहे. ज्यावेळेस रथ येतो ना जवळ, तर त्यावेळेस सर्व काही लाईन आहे ना लाईटिंगची बंद करून टाकतात, कारण रथ खूप उंच असतो ना, तर वायरी त्याला लागतात आणि रथावरती ना काही माणसं पण बसलेले असतात. त्यामुळे आता दोन तास तरी लाईट येणार नाही. घरात खूप गरम होतं, पण बाहेर छान मस्त हवा सुटली आहे. माझ्या पायरीवरती इथे कुंडीमध्ये ना मस्त हे झेड प्लांट लावलेलं आहे मी. याला आहे ना कुबेरेक्षी म्हणतात आणि हे खूप शुभ असतं. म्हणजे पैशाची जर चणचण भासत असेल किंवा विनाकारण आपला पैसा कुठेही वाया जात असेल तर नक्की हे नर्सरीमधून घेऊन या तुम्ही. याची पानं अशी बारीक असतात आणि खूप भारी असतं हे दरवाजासमोर किंवा घरामध्ये पण ठेवू शकतो, उत्तर दिशेला किंवा पूर्वेला पण चालतं. तर हे ना मागे खराब व्हायला लागलं होतं, याची पानं सर्व काही अशी गळत होती, पण त्याला मी ना आंबट दह्याचं पाणी टाकलं आणि त्यानंतर थोडीशी माती पण त्याची उकरली, हलवली, म्हणजे रोपाच्या मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि झाड मस्त असं बहरतं, टवटवीत होतं. तर हे बघा ना, मी रोज बघते, मला खूप आवडतं असं बघायला सुद्धा. तर एकदम छान असं बहरलं आहे ते, दाट झालेलं आहे आणि वाढलं सुद्धा आहे. तर हे बघा कसं फुटतंय मस्त.
अत्यंत शुभ असतं हे झेड प्लांट घरामध्ये ठेवणं. यामुळे पैशाची चणचण भासत असेल तर ती कमी होते. आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी नांदते आणि विनाकारण आपला पैसा कुठेही खर्च होत नाही. तर खरंच हे मी ना दरवाजासमोरच ठेवलेले आहे. उत्तर दिशेलाच माझा दरवाजा आहे. घरामध्ये पण ठेवलेलं छान असतं, पण आता आमच्या घरामध्ये इतका पसारा आहे ना की झाडं ठेवायला जागा नाही, म्हणून मी हे दोन झाडं असे पायरीवरती ठेवले. हे तर शोचच आहे, याचं काही नाही, हे फक्त शो साठी असतं. पण इथे पण हे खूप छान मस्त फुटलंय, हे बघा. सर्वजण रथाची वाट बघताय पुढे.
तुम्हाला नाही का
जेवण झालं आमचं. हम्म.
त्यांना नारळ आणून लावले.
हा गेलाय.
सांगितले पाच आणायचे.
हा कोकम सरबत खूप आवडतो, रोज बनवते मी. मिस्टरांना दिला, राहुलने घेतला. आमच्या सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, तर त्यांचा आज रथ आहे ना येणार होता आमच्या घरासमोर. कसं आहे, आपण सणाची जशी तयारी करतो ना, दिवाळीचा सण साजरा करतो ना, अशीच गर्दी असते आज आमच्या सिन्नर गावामध्ये. कारण आज पौर्णिमा पण आहे, तर वर्षातला हा एकच दिवस असतो ज्या दिवशी देव आहे ना आपल्या घरासमोर येतात आणि त्यामुळे सर्व बायका नटून थटून पूजेचं ताट तयार करून त्यांची वाट बघत असतात. आमच्या सिन्नरमध्ये ना मुख्य मंदिर आहे ना भैरवनाथ महाराजांचं, तर ते थोडंसं गावापासून लांब आहे. त्याला तळ्यातला कालभैरवनाथ म्हणतात. तर तिथे ना मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामासाठी ना रथासोबत काही भाविक फिरताय, तर ते वर्गणी गोळा करताय. तर त्यांनी मिस्टरांकडे वर्गणी मागितली, तर मिस्टरांनी पण त्यांना वर्गणी दिली आणि पावती वगैरे त्यांनी त्याची दिली आम्हाला. तर देवाला आपल्याकडून काहीतरी दान झालंच पाहिजे. आता भैरवनाथ महाराजांचा रथ पण आलेला होता आणि प्रत्येकजण आपापली बैलजोडी रथाला लावत असतात, कारण ते एक पुण्याचंच काम असतं देवाचा रथ ओढणं. माझी मोठी बहीण अरुणाक्का, तिची सून साक्षी, प्रियंका सर्वजण पूजा करत होत्या. त्यांची पूजा झालेली होती. मला तर काही आज पूजा करता आली नाही, त्यामुळे माझा जरा मूड ऑफ झालेला होता. पण आम्ही ना रथासमोर पाच नारळ फोडत असतो, तर राहुल ना नारळ फोडायला चालला आहे आणि गर्दी बघा किती दिसते. खूप लहान लहान मुलं आहे ना रथावरती चढलेली आहे, काही वरती रथाच्या बसलेले आहे, कारण लाईटचं कनेक्शन बंद केलेलं आहे. लाईटीच्या वायरी असतात ना त्या रथाला कधी कधी अडकतात, म्हणून एक दोन तास लाईट आमच्याकडे बंद करतात. आता रथ आमच्या घराकडून आहे ना आईच्या घराकडे जाईल, तिथे पण आई अर्चना उभ्या असतील, वाट बघत असतील रथाची पूजा करायला.
आणि नंतर मग संध्याकाळी साडेसातला रथ आहे ना मंदिरामध्ये जातो. आमच्या सिन्नर गावामध्ये कोनांबे गाव आहे, तर त्या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरते आणि तिथे सर्व काही बकराचाच कार्यक्रम केला जातो, म्हणजे बकरांचा बळी दिला जातो. म्हणजे काहींच्या घरामध्ये ना परंपरा असते बकराचा बळी देणं, तर तो कार्यक्रम असतो. तर त्याला पण बऱ्याच ठिकाणी आम्हाला आमंत्रण असतं, तर मिस्टर खातात तर ते कधी कधी जातात. मी राहुलला म्हणते की अंगारा नाही घेतला का, कारण असं म्हणतात भैरवनाथांचा अंगारा घराच्या आजूबाजूला फुंकला किंवा घरामध्ये चारही कोपऱ्याला फुंकला ना तर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती येत नाही किंवा साप सर्प असे प्राणी पण आपल्या घरात येत नाही, त्रास देत नाही. आता इथे साक्षी, सौरभ, प्रियंका सर्वजण फोटोशूट करताय. राहुलला पण मी बोलली की तू पण खांद्यावरती कावडी घे, कारण पाच पावलं कावडी घेऊन चालणं चांगलं राहतं. आणि ज्या पण बायका रथाची पूजा करतात ना तर त्या कावडीवाल्यांचे पण पाय धुतात, त्यांची पण पूजा करतात. साक्षी राहुलचे पाय धुते तर राहुल तिला म्हणतोय की वहिनी माझे पाय नका धुऊ, तर त्याला असं वाटलं की वहिनी मोठ्या आहे म्हणून.
खूप छान मस्त सर्व काही एन्जॉय करताय. ज्यूस प्यायला <laughs> प्या प्या ज्यूस प्या. खूप गर्दी आहे आणि भैरवनाथ महाराजांचा रथ गेलाय पुढे, आता पूजाच्या घराकडे गेलाय. खूप छान वाटलं असेल ना तुम्हाला ही सर्व काही यात्रा मिरवणूक बघून. चला आता मी इकडे आली आहे आणि आज व्हिडिओ जरा तुम्हाला उशिरा आलाय त्याबद्दल खरंच सॉरी. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.